भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असा उपदेश करत महाराष्ट्रातून थेट पंजाबपर्यंत पायीभ्रमण करीत पंढरपुरातील विठुरायाचा गजर करीत मानव कल्याणासाठी आपले आयुष्य व्यथित करणारे संत श्रेष्ठ संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचा 674वा संजीवन समाधी सोहळा शिरपूर येथील श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज शिक्षण प्रसारक मंडळ व समस्त शिंपी समाज यांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला. येथे समाज मंगल कार्यालयात समाजातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्री संत नामदेवांच्या प्रतिमेचं पूजन व माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रसंगी श्री भगवान शंकर पवार, छगन वामन निकुंभ, गोकुळ दामू खैरनार, मधुकर जयराम सावळे, लोटन मोतीराम चव्हाण, राजाराम हिराचंद मेटकर, GL दादा गुलाबराव लटकन निकुंभ, कांतीलाल दत्तात्रय बाविस्कर, यशवंत परशुराम बाविस्कर, सुभाष पांडुरंग मेटकर, लोटन छगन संधान शिवे, सदाशिव नथ्थू सोनवणे या ज्येष्ठ समाज बांधवांचा यथोचित सत्कार करण्यात आला. श्री संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांच्या प्रतिमा रथाचे संपूर्ण शिरपूर शहरात भ्रमण करीत मिरवणुकीतून समाजदर्शन घडविले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजसेवक जगन्नाथ महादू भांडारकर हे होते. नितीन सुभाष बाविस्कर अध्यक्ष, चंद्रशेखर रामेश्वर बिरारी उपाध्यक्ष, दिलीप धोंडू सावळे सर हे सचिव, तर GL दादा, श्री यशवंत परशुराम शेठ बाविस्कर, संजय बाबूलाल भांबरे, श्याम जनार्दन संदानशिवे, सतीश जानकीराम निकुंभ, विशाल रमेश मेटकर व सर्व पदाधिकारी आदी उपस्थित होते. युवक अध्यक्ष दिनेश सोनवणे, स्वप्नील बाविस्कर, धनराज चव्हाण, विजय संदानशिवे, राजेंद्र बोरसे, विनोद खैरनार, धीरज इसई, महिला अध्यक्ष सौ कल्पनाताई संजय भांबरे, माजी अध्यक्ष ज्योती श्याम संदानशिवे, सचिव शोभाताई यशवंत बाविस्कर, अखिल भारतीय महिला सचिव सौ सीमा बाविस्कर उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सजीवन समाधी सोहळा शिरपूर येथे क्षत्रिय शिंपी समाजाच्या वतीनं संपन्न होत आहे. आणि
मागे जा, मागे.
आता पालखीची मिरवणूक निघालेले आहेत. महिला मंडळाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या आणि एक ज्येष्ठ शिक्षिका माझ्यासोबत आहेत, सीमा बाविस्कर. सीमाताई, काय सांगणार संत नामदेवांच्या कार्याबद्दल आपण काय बोलणार?
संत नामदेव महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मी सर्वप्रथम संत नामदेवांना विनम्र अभिवादन करते. संत शिरोमणी नामदेव महाराज हे शिंपी समाजाचे आद्य दैवत आहे. त्यांनी आपल्या विचारांचे संक्रमण संपूर्ण समाजातच नाही तर संपूर्ण जगभर केलेले आहे. शिखांचे ते सुद्धा आद्य गुरु आहेत. त्यांनी अनेक अभंग रूपक लिहिलेले आहे आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांच्या आजच्या या पुण्यतिथीनिमित्त आम्ही त्यांना स्मरण करतो. या पुण्यतिथीच्या निमित्ताने आमच्या शिरपूर येथील महिला मंडळामध्ये दरवर्षी नाम सप्ताह हा साजरा केला जातो आणि या दिवशी प्रत्येक दिवसाला या ठिकाणी भजन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाची सांगता समाजाकडून येणाऱ्या गोपाळ याप्रमाणे हा नामदेव नामसप्ताह अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो.
धन्यवाद सीमाताई. भागवत धर्माची पताका थेट महाराष्ट्रातून पंजाबपर्यंत पोहोचवणाऱ्या संत श्रेष्ठ शिरोमणी नामदेव महाराजांच्या आज सजीवन समाधी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे शिरपूरला. शिरपूरच्या क्षत्रिय शिल्पी समाज शिक्षण प्रसारक मंडळाने हा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि माझ्यासोबत आहेत भागवत महाराज. भागवत महाराज, काय सांगणार संत नामदेवांच्या कार्याबद्दल आपण काय सांगणार?
आजपर्यंत त्यांनी जनजागृती, वारकरी संप्रदायाचा उद्धार केलेला आहे त्यांनी आणि गावोगावी त्यांनी प्रथम सगळ्यांना वारकरी संप्रदायाचा अभ्यास दिलेला आहे.
निश्चितच संत नामदेवांचं कार्य या भूतलावर खूप मोठं आहे. संत नामदेव म्हणतात, संत नामा म्हणे आम्ही पायरीची चिरे, संत पाय हिरे वरी देतील. असंच 80व्या वर्षी संत नामदेवांनी पांडुरंगाच्या पहिल्या पायरीवर आपली सजीवन समाधी घेतली आणि त्याचाच सोहळा आज या ठिकाणी शिरपूरला संपन्न होतोय. कॅमेरा पर्सन सागर जाधवसह राजेंद्र जाधव, Majha Khandesh, शिरपूर.